तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापुरात श्री स्वामी जगदगूरू शंकराचार्य पीठामध्ये आद्य शंकराचार्य जयंती उत्सवाचे अठरा ते तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी आयोजन केले आहे. या निमित्ताने उल्लेखनीय कार्य केलेल्यांचा गौरव पीठातर्फे करणार असल्याची माहिती परमपूज्य श्री विद्यानृसिंह भारती यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. येथील श्री स्वामी जगदगूरू शंकराचार्य पीठातर्फे दरवर्षी आद्य शंकराचार्य जयंती उत्सवाचे आयोजन केले जाते. यानिमित्त आठवडाभर विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या संदर्भात अधिक माहिती देताना स्वामीजी म्हणाले, श्रीमद जगद्गुरू आद्य शंकराचार्य यांचा दोन हजार पाचशे बत्तीसावा उत्सव आहे. या निमित्ताने आठवडाभर प्रवचन, कीर्तन, गायन व देवी भागवतचे आयोजन केले आहे. त्याचबरोबर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा पीठातर्फे गौरव करण्यात येईल. यामध्ये वैदिक पुरस्कार राघव रामदासी पुणे, सांस्कृतिक पुरस्कार गोविंद शास्त्री जोशी सातारा, कीर्तनकार पुरस्कार शरद आंबेकर हिंगोली, स्थानिक वैदिक पुरस्कार संदीप काजरेकर कोल्हापूर, सामाजिक गौरव संभाजी उर्फ बंडा साळुंखे कोल्हापूर, महिला कीर्तनकार अस्मिता अरुण देशपांडे डोंबिवली, होतकरू विद्यार्थी वाचस्पती कुलकर्णी परभणी आणि उत्कृष्ट शासकीय कर्मचारी डी वाय पाटील कोल्हापूर यांचा गौरव करण्यात येणार आहे. बावीस मे रोजी सकाळी दहा वाजता पीठामध्ये पुरस्कार वितरण होईल. याचबरोबर वरील सर्व कार्यक्रमही पीठामध्येच होतील. स्वामीजी म्हणाले, गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी पालखी प्रदक्षिणा आणि महाप्रसादाचे आयोजन केले आहे. यामध्ये व सर्वच कार्यक्रमांचा भक्तांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा. यावेळी सचिव शिवस्वरूप भेंडे उपस्थित होते.
कार्यक्रम आहे. एक महत्वाचा फरक मला त्या मागे आपल्याला सांगितलेला होता, आत्ताही सांगतोय की वाढ गान कोणाला माहिती नसलं, जर कोणाला ऐकायचं असेल तर त्यांनी सकाळी यायला हरकत नाही. सहा आठ दिवसाचा ते कार्यक्रम आहे. रोज प्रथम शाल, श्रीफळ आणि हा ह्या खेपेला एक आपण बदल केलेला आहे, म्हणजे तो गुच्छ न फुलांचा गुच्छ न देता असे पुरस्काराचं वितरण दरवर्षीप्रमाणे आपला बावीस तारखेला म्हणजे वैशाख शुद्ध चतुर्दशीला वाढदिवस म्हटला जातो. हे आले, कार्य केलं, गेले असे ते असतात. पण अवतारी कार्य की त्यांचं कार्य बरेच वर्षानुवर्ष टिकतं. गुरुस्वामींनी सुरू केल्याप्रमाणे काही गोष्टी आपण पुरस्कार रूपानं त्यांना प्रोत्साहन देत असतो. त्यामध्ये पहिला.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.